गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. पाथर्डी शहरातील संत वामनभाऊ नगरसह इतर भागातील प्रलंबित नागरी समस्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी युवा सेनेनं नगरपरिषद कार्यालयामध्ये जोरदार पुंगी आंदोलन केलं. शहर प्रमुख सचिन नागपुरे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. तर पुंग्यांच्या कर्कश आवाजामुळे कार्यालयातील कामकाज काही काळासाठी विस्कळीत झालं आणि कर्मचारीही अचंबित झाले. संत वामनभाऊ नगरमध्ये रस्त्यांचं काम सुरू असताना पाण्याच्या पाईपलाईन फुटल्या असून त्यामुळे अनेक घरात पाणीपुरवठा बंद आहे. घरात पावसाचं पाणी घुसतंय, घंटागाडी बंद आहे, ड्रेनेज गाळानं भरले असून पथदिवे बंद पडल्यानं रात्री अपघाताची भीती निर्माण झाली आहे. भगवान दराडे, बंडू पाटील बोरुडे, विष्णुपंत पवार, नवनाथ चव्हाण, अरविंद सोनटक्के, संतोष जिरेसाळ, देवा पवार, योगेश रासने, नागनाथ गर्जे यांसह अनेकांनी या आंदोलनात सहभाग घेतला. तर रस्त्यांचं नियोजन नसल्यामुळे वारंवार फोडकाम करावं लागतंय आणि नागरिकांची गैरसोय होते, अशा संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या गेल्या.
कोणी मागणी केली होती तुम्हाला? हे गटारी करायची मागणी कोणी केली होती?
पाथर्डी शहरामध्ये जे आता काम चालू आहे, अख्खं शहर खांदून ठेवलेले आणि त्या ठेकेदारांना जर काही प्रश्न विचारले, सर्वसामान्य लोक गेले तर ते डायरेक्ट म्हणते की अमित शहाचं काम आहे, तुम्ही काहीच बोलू शकत नाही. म्हणजे दादागिरी चालली सरळ सरळ. याच्याकडे लक्ष गांभीर्याने दिलं पाहिजे नगरपालिकेने. सगळ्या पाथर्डी शहराच्या नागरिकांनी जागरूकतेने यांना प्रतिकार केला पाहिजे. हे दादागिरी खपून घेतली जाणार नाही. ही पार्थ नगरी आहे, इथं पार्थ रडलेले, हे न रडायला वेळ लागणार नाही.
आज जो आंदोलन केलं आपण ह्या गुजराती ठेकेदारामुळं जो काही रस्त्याचा प्रश्न आहे आपला, तर माझं असं आपल्याला सगळ्याला म्हणणं आहे, आपण त्याच्याकडून इस्टिमेट मागून घेऊ आणि इस्टिमेट प्रमाणे काम करून घेऊ. तो जर कामात खालीवरपणा करीत असेल तर हे पाथर्डीकर आम्ही चालून देणार नाही. आम्ही त्याला त्याच्या इस्टिमेट प्रमाणे काम करायला लावू. काय होतंय, तो दोन बाय दोनची गटर करतो, त्याचा पाईप टाकतो, पाईप आहे त्याचा काहीतरी सहा इंच आणि त्याला चेंबर आहे बारा अठरा इंचाचं. त्या चेंबरमध्ये ते ही आखी योजना फेल जाणार आहे. ही आखीची आखी दोन सव्वा दोन दोनशे सव्वा दोनशे कोटीची योजना आखीची आखी फेल जाणार आहे. मी चार वेळेस या याच्याबद्दल आमदारांना बोललो का याचं चेंबर एवढं, याचा पाईप एवढा आणि याच्यात तुमचं कोणतं पाणी बसन, सहा इंचामध्ये काय बसतंय, जर एवढ्याले मोठाले आपण नऊशे नऊशेच्या हजार हजाराच्या डी एन एस टाकतो, नळ्या टाकतो, त्याच्यात सुद्धा पाणी बसत नाही, तर याच्यात काय बसणार आहे? त्याच्यामुळं मी सर्व नागरिकांना एक आवाहन करतो, एक विनंती करतो, या ठेकेदाराकडून आपण ज्या रस्त्याचं इस्टिमेट मागू, इस्टिमेटप्रमाणे काम करू. तो दोन बाय दोनचा खड्डा करतो आणि त्याच्यावर कॉन्क्रीट टाकून देतो, ते कॉन्क्रीट टिकत नाही. जे सावत्र कॉन्क्रीट सावत्र कॉन्क्रीट असतं ना, ते टिकत नाही. उद्या पाऊस आला, पाणी आला, ते वाहून जाऊन खड्डे होतात. कितीक लोक कितीक लोक रस्त्याने पडले. मी स्वतः कॉन्ट्रॅक्टरशी बोललो ह्या विषयावर, त्या त्या ह्या विषयावर मी स्वतः कॉन्ट्रॅक्टरशी बोललो. तुमचं जे कामाचं चाललंय हे योग्य नाहीये, आम्हाला एस्टिमेट प्रमाणे काम करून द्या असं मी यांना सांगितलंय. इथून पुढे आंदोलन करणार नाही, काम बंद करून एस्टिमेट मागणार, एवढी मी पाथर्डीकरांच्या वतीने विनंती करतो. त्या ठेकेदाराला, तो कोण शहाचा असन कोणाचा असन तो बघन, आमच्याकडे कागद घेऊन आलाय, काम करणे कागद दाखवणे.
आज पाथर्डी शहरातील संत वामन भाऊनगरमधील सर्व नागरिकांनी, महिलांनी या ठिकाणी पाथर्डी नगर परिषदेवर बजाव पुंगी हटाव भ्रष्ट यंत्रणा या मथळ्याखाली आज या ठिकाणी एक ना एक आंदोलन केलं. या आंदोलनाला सर्व पक्षीय, सर्व राजकीय पक्षाचे पुढारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्य या उद्देश एवढा होता की जे आता रस्ते चालू आहे ते रस्ते किमान अडीच ते तीन फूट खोदून केले पाहिजे, कारण की काल परवा जो नाही का पाऊस झाला, त्या पावसामध्ये अनेकांच्या घरामध्ये पाणी जाऊन प्रचंड नुकसान झालं आणि या नुकसानाचा पंचनामा सुद्धा या नगर परिषदेने काही केलेला नाही. त्याच्यामुळे नागरिकांनी त्याची दखल घेऊन आज या ठिकाणी नाही का आंदोलन केलं. बजाव पुंगी हटाव भ्रष्ट यंत्रणा, ठेकेदाराशी हाताशी धरून आज हे नाही का भ्रष्ट यंत्रणा ही काम करत आहे पूर्ण शहरामध्ये. तर आमची पूर्णपणे मागणी आहे की पाथर्डी शहरातील सर्व रस्ते खोदूनच झाले पाहिजे आणि ते रस्ते किमान अडीच ते तीन फूट तरी खोदून झालेच पाहिजे, अशी आमची आग्रहाची मागणी आहे. त्या गोष्टीमुळे आमच्याकडे मुख्य प्राणी जी गोमाता आहे ती गोमाता जखमी झाली, एक मांजर जखमी झाली, तिचा पाय लंगडा झाला, तिची सुद्धा ही भरपाई नगरपालिकेने द्यायला पाहिजे होती, पण ती पण अद्याप दिलेली नाही. त्याचबरोबर गुजराती ठेकेदारांमुळे ते चेंबर रस्त्याच्या वर गेले आणि रस्ते खाली गेले, याच्या घरं खाली गेले, याच्यामुळे असं झालं आहे की घरात पाणी शिरत आहे, वेगवेगळे नाही का सर्प नाही का घरामध्ये नाही का येत आहेत, याच्यामुळे नागरिकांना प्रचंड भयभीत आणि प्रचंड नुकसान होत आहे. घंटागाडी येत नसल्यामुळे प्रचंड कचरा घरामध्ये साठल्यामुळं साथीचे रोगाचं नाही काय थैमान नाही का आमच्या वामन नगरमध्ये झालेलं आहे. तर आम्ही याच्यासाठी या ठिकाणी सर्वपक्षीय आंदोलन केलं आणि आंदोलनाची दखल नाही का नगरपालिकेचे मुख्याधिकारी सी ओ साहेबांनी घेतली आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही अडीच ते तीन फूट रस्ता खोदून देऊ, असं आश्वासन त्यांनी दिलं.
गेल्या दहा वर्षापासून पाथर्डी पालिकेवर प्रशासक राज्य असल्यामुळे इतका भोंगळ कारभार आजपर्यंतच्या माझ्या आयुष्यात मी पाहिलेला नाही. एवढा निर्लज्जपणा चाललेला आहे की अधिकारी इतके मुजोर झालेत की कुठल्याही प्रकारची दक्षता घ्यायला तयार नाहीत. जे पाथर्डी शहरामध्ये कामं चालू आहेत ते अक्षरशः पाथर्डी शहराची लुटमार करण्यासाठी किंवा पाथर्डी शहराची लुटमार करण्यासाठीच चालू आहेत. कोणत्या तरी बड्या नेत्याचं नाव सांगायचं आणि त्याच्या नावाखाली गंभीर प्रकाराने या ठिकाणी काम चालू आहे आणि पैसे खाणं हा एकमेव उद्देश त्याच्यामध्ये आहे की जो संडासचं अगोदरच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की संडासचं पाणी त्या नळावाटे जाणार नाही, कारण सहा इंचाचा पाईप त्याच्यामधून सगळ्या गावाचं पाणी किंवा मैला मिश्रित पाणी या ठिकाणाहून वाहू शकत नाही. त्यामुळे दोनशे अडीचशे कोटीची यंत्रणा ही फक्त पैसे खाण्यासाठीच केलेली आहे आणि सत्ताधारी जे कोणी असतील त्यांनी ही त्यांची योजना त्यांचे पोट भरण्यासाठी केलेली असून पाथर्डी शहरामध्ये साधं मुतारी आणि संडास सुद्धा नाही. परगावून येणारे नागरिक असतील किंवा प्रवासी असतील त्यांच्यासाठी मेन रोडवर किंवा मुख्य बाजारपेठेमध्ये पाथर्डी शहराच्या एकही संडास नाही, एकही मुत्री नाही. याच्यासाठी वारंवार निवेदनं दिले, परंतु त्याची कुठलेही अधिकारी दखल घेत नाहीत. दुसरी गोष्ट अशी आहे की रस्त्याचा तर नाश झालेलाच आहे, गटारीची तीच अवस्था, मुतारीची तीच आणि संडासची तीच. जनावर ह्या गावामध्ये कुत्रे असतील, गोमाता असतील किंवा आणखीन गाढवं असतील, इतक्या गावभर फिरतात, परंतु नगरपालिकेची जबाबदारी असून त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही आणि त्याचा सामान्य नागरिकाला मोठ्या प्रमाणात त्रास आहे.
अखेर मुख्य अधिकारी संतोष लांडगे यांनी आंदोलकांची समस्या ऐकून घेतली आणि लवकरात लवकर नागरी समस्या मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. या आंदोलनामुळे नागरी प्रश्न पुन्हा एकदा चर्चेचा केंद्रबिंदू झालेत. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
मुतारी आहे का कुठं?
लोकांनी तुम्ही परत गावकऱ्यांच्या बसवणार आहेत का?
मुतारी आहे का? अख्ख्या शहरात कुठं आहे का?
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, Sangamner.